नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट आहे आरोग्य विभाग मेगा भरती संदर्भात. तर यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं होतं की आरोग्य विभागाची जाहिरात येणे प्रस्तावित आहे. आज त्याच्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. अपडेट जी समोर आलेली आहे ती थेट भरतीची नाही, पण त्या संदर्भात ज्या काही पदांच्या पात्रता आहे त्यासाठी समिती जी आहे ती गठीत करण्यात आली. म्हणजे नेमकं काय की ज्या काही पद अगोदरच्या पात्रता होत्या गट क मध्ये किंवा गट ड मध्ये बरेच अशी पदं आहेत की ज्यांची पात्रता पुन्हा तपासण्याची आवश्यकता होती आणि त्यामध्ये बदल करण्याचा आवश्यकता होता. आता इथे तुम्हाला काय काय माहित पडणार आहे की अशी कोणती पदं आहेत की ज्यांच्यासाठी समिती गठीत करण्यात आली आणि कोणकोणत्या पदांची पात्रता जाहीर होऊ शकते. आता याची गरज का? याची गरज यासाठीच की आगामी काळात जाहिरात येणार आहे, याचे हे संकेत आहेत की जाहिरात काढायची आहे आणि जाहिरातीमध्ये पात्रता मेन्शन करायची आहे. त्यामुळेच जे काही पदं आहेत त्या पदांची पात्रता पुन्हा तपासणे किंवा त्यामध्ये बदल करणे गरजेचं आहे. आता ही कोणकोणती पदे आहेत ती आपल्याला या नोटीसवरून कळणारच आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यासोबतच तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता, म्हणजे ज्या काही PDF files आहेत किंवा ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्यासोबतच नवीन जाहिराती आहेत त्याची सर्व माहिती आणि एकूण एक अपडेट तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, दिनांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्वात प्रथमच आहे महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा आयुक्तालय कार्यालय आहे पुण्याचं आणि 19 मे 2025 रोजीची ही नोटीस आहे. आता ही नोटीस ज्यांना कोणा इथे प्रतिमध्ये पाहू शकता तुम्ही, कोणाकोणाला पाठवण्यात आलेली आहे. विषय काय आहे की गट क संवर्गाचे सेवा प्रवेश व नियम तयार करण्यासाठी समित्या गठीत करण्याच्या बाबतीत. म्हणजे आता काय गठीत होणार आहे, समित्या गठीत होणार आहे आणि त्या समित्या काय ठरवतील, गट क मधील जे काही पद आहेत संवर्गाचे तर त्या पदाची पात्रता काय असायला हवी, कशी असायला हवी, म्हणजे त्यासाठी नेमकी पात्रता काय असावी यावर विचार करण्यासाठी या ठिकाणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. यावरून आपल्याला काय कळतं की हे जे काही पद आहेत गट क मधले बरेच असे पद आहेत. तुम्ही पाहिलं असेल 2023 ची जाहिरात आली होती त्यामध्ये इतकी पदं होती वेगवेगळ्या प्रकारची, तर त्या सर्व पदांची पात्रता या ठिकाणी तपासल्या जाईल. कोण्या पदामध्ये बदल करायचा आहे किंवा नाही ते ठरवलं जाणार आहे आणि यावरूनच याच्यानंतरच आपल्याला जाहिरात काढता येईल. तर इथे पहा जी काही अपडेट आहे ती आपण बघतोय. खाली आपल्याला काय करणार आहे की कोणकोणती पदे आहेत, आता समिती वगैरे काय स्थापन झाली, कोणकोण त्याच्यामध्ये असणार आहे, तर हे आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाहीये. आपल्याला थेट महत्वाचं आहे ते म्हणजे असं की कोणकोणते पद आहेत की ज्याची पात्रता ठरवल्या जाऊ शकते आणि पात्रता ठरल्यानंतर त्यांची जाहिरात सुद्धा येण्याची शक्यता आहे. आरोग्य विभागावर बराच ताण जो आहे तो पडलेला आहे. आपण विविध आर्टिकल सुद्धा मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिले होते की जागा रिक्त आहेत, त्यानंतर आरोग्य विभागावर ताण आहे, म्हणजे कर्मचारी सुद्धा म्हणताय की आम्हाला मनुष्यबळाची गरज आहे, विभाग सुद्धा म्हणतोय की आम्हाला मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी सरकारवर डिपेंड आहे कशा पद्धतीने पदं भरली जातात.
कारण की पदं जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सुद्धा भरली जात आहे. म्हणून बरेच करार किंवा बरेच कॉन्ट्रॅक्ट आपल्याला गेल्या काही काळामध्ये दिसत आहेत. विविध जिल्हा परिषद असो त्यांच्याकडून काढण्यात येत आहेत आणि बरेच जे काही आहेत कर्मचारी त्यांची नियुक्ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केल्या जात आहे. पण तरीसुद्धा जी परमनंट पदांची भरती आहे ती नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळात दिसू शकते. तर यामध्ये पहा, जर आपण व्यवस्थितरित्या पाहिलं तर आपल्याला पदांची नावे दिसतील. इथे तुम्ही पाहू शकता की कोणकोणती पदे आहेत. सुरुवातीपासून पद पाहू शकता की व्यवसायोपचार तज्ज्ञ, त्यानंतर भौतिकोपचार तज्ज्ञ, नंतर मनोविकृती तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे तुम्ही पाहू शकता, वैद्यकीय सामाजिक, त्यानंतर समुपदेष्टा, रासायनिक सहाय्यक, वरिष्ठ रासायनिक सहाय्यक, अनुजीव सहाय्यक, वरिष्ठ अनुजीव सहाय्यक, पोषकार, वरिष्ठ पोषकार, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ अभियंता, तांत्रिक पर्यवेक्षक, तंत्रज्ञ, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, सेवा अभियंता, प्रमुख कारागीर, कार्य पर्यवेक्षक, त्यानंतर कार्यनिर्देशक, त्यानंतर अतिकुशल कारागीर, उच्चकुशल कारागीर, वाहन चालक, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, कुशल कारागीर यांत्रिकसाठी वाहन चालक यांत्रिक, वीजतंत्री, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, अवैद्यकीय सहाय्यक आणि अवैद्यकीय पर्यवेक्षक, त्यासोबतच सांख्यिकी सहाय्यक, सांख्यिकी अन्वेषक. आता ही पदं का महत्त्वाची आहेत तर यासाठी गट क मधली ही सर्व पदं आहे आणि इथे जी काही आता पात्रता ठरवणार आहे, पात्रता ठरवणारी समिती तुम्ही पाहू शकता बाजूच्या रकान्यामध्ये ती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर ही समिती ठरवेल की आता आगामी काळात येणाऱ्या जाहिरातीसाठी पात्रता काय असणार आहे, त्याची अपडेट आपण समोर आपल्याला कळेलच. जेव्हा आता पात्रता ठरेल कोणत्या पदासाठी काय काय क्वालिफिकेशन आवश्यक आहे, कशा कशाचा एक्सपिरियन्स आवश्यक आहे किंवा कोणता डिप्लोमा आहे जो गरजेचा आहे, तोही आपल्याला भविष्यात कळेलच. जेव्हा केव्हा ही समिती आपला निर्णय देईल किंवा अहवाल देईल त्यानंतर आपल्याला समजेल की पात्रतेमध्ये काय बदल झाला की नाही झाला. नंतर पहा, ही जी काही पदं आहेत तुम्ही अगोदर सुद्धा पाहिलेली असेल, क्ष किरण सहाय्यक असो किंवा तंत्रज्ञ असो, डायलिसिस तंत्रज्ञ असो, असे विविध पदं आहेत. या पदांपैकी तुम्हाला जर एखाद्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आता नवीन पात्रता जी आहे ती या समितीद्वारे ठरवण्यात येणार आहे किंवा विभागाद्वारे ठरवण्यात येणार आहे आणि आगामी काळात आपल्याला ती कळेलच. एकूण तुम्ही पदं पाहू शकता की पदांची संख्या ही भरपूर प्रमाणात आहे. आता यापैकी काही पदांच्या जागा रिक्त आहेत, काही पदांच्या जागा भरल्या गेलेल्या आहेत आणि काही पदांची गरजच नाही आहे. तर ज्या पदांची आवश्यकता आहे, जिथे मनुष्यबळ गरजेचं आहे, नंतर विभागाने सुद्धा डिमांड केलेली आहे, त्यासोबतच जागा सुद्धा रिक्त आहेत, मंजूर झाल्याच्या नंतर त्या जागेची जाहिरात आपल्याला आगामी काळात दिसू शकते. म्हणूनच ही जी काही पदं आहे या लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता की सुरुवातीपासूनची पदं आहेत तर नेत्र चिकित्सा अधिकारीपर्यंतची, म्हणजे अधिकारीपासून तर इथे पहा क्लर्कपर्यंतची पदे जी आहेत ती त्यांनी मेन्शन केलेली आहे. हे सर्वांची पात्रता ठरवल्या जाईल. पण आता काही पदं असे आहेत की ज्यांच्या पात्रतेमध्ये जास्त बदल होण्याची आपल्याला गरज दिसत नाही. आता निम्न श्रेणी लघुलेखक किंवा उच्च श्रेणी लघुलेखक, तर यामध्ये आपल्याला माहितीच आहे की स्टेनोची आवश्यकता असते, तर तिथे स्टेनो जी आहे ती पात्रता कायम राहणार आहे. सर्व पदांचे नावं जरी दिले असले तरी सर्व पदांची पात्रता बदलेल का, तर नाही. ज्या पदांची पात्रता बदलणे आवश्यक आहे किंवा ज्यामध्ये खरंच बदल करणं गरजेचं आहे तेच या ठिकाणी बदलल्या जाईल आणि अगोदरची जी पात्रता आहे त्याची फेर तपासणी केल्या जाणार आहे. म्हणून काही पदांची बदलताना दिसेल आपल्याला, काही पदांची जसंच्या तसे राहताना सुद्धा दिसू शकते. तर अशा पद्धतीने ही जी काही पदं आहेत या संदर्भात आता हालचाली सुरू झालेल्या दिसतात. म्हणूनच आगामी काळात जाहिरात येण्याचे संकेत आहेत.
जागाही रिक्त आहेत आणि या संदर्भात शासनाने सुद्धा हालचाली सुरू केलेल्या आहेत. मग ती पात्रता असो, आरोग्य सेवकचं आपण पाहिलं की मागच्या गेल्या काही काळामध्येच GR जो आहे तो गव्हर्नमेंटद्वारे प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्यामध्ये त्यांनी पात्रता लावण्यात आलेली होती. तर अशा पद्धतीने ही जी काही पदं आहेत, कारण की काय होतं, जाहिरात आल्याच्या नंतर जर पात्रतेमध्ये बदल केला तर विद्यार्थी नाराज होतात, ते रिॲलिटी आहे. त्याचं कारण असं की पात्रता पाहून तुम्ही फॉर्म भरता आणि ऐन वेळेवर मग तुम्हाला सांगितलं जातं की आपल्याला या ठिकाणी तुम्ही या पदासाठी पात्र नाही. आता जसं आरोग्य सेवकच्या बाबतीत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता की तिथे जो काही पेसा आहे किंवा नॉन पेसा आहे, त्यानंतर 12वी सायन्सचा विषय असो, मग जर एखादा विद्यार्थी जो आहे तो त्या ठिकाणी पदासाठी अप्लाय करण्यास पात्र ठरत असेल आणि त्याच्यानंतर त्याने जर परीक्षा क्वालिफाय केली आणि ऐन वेळेवर जर तुम्ही त्याला सांगितलं की तुम्ही पात्र ठरत नाही तर हे चुकीचं होणार आहे. म्हणूनच इथे पात्रता ठरवणं गरजेचं आहे आणि ती अंतिम असावी, त्यामध्ये कुठलाही बदल नसावा. एकदा विद्यार्थ्याने फॉर्म भरला की शेवटी त्याला याच्याबाबत शंका नसावी की मी पात्र ठरेल की अपात्र ठरेल, त्याला शंका असावी याच्याच बाबतीत की माझा रिझल्ट येईल की नाही येईल. तर पहा इथे जी काही अपडेट होती त्याची माहिती आपण पाहिली. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. एकदा विद्यार्थ्याने फॉर्म भरला की शेवटी त्याला याच्याबाबत शंका नसावी की मी पात्र ठरेल की अपात्र ठरेल, त्याला शंका असावी याच्याच बाबतीत की माझा रिझल्ट येईल की नाही येईल. तर पहा इथे जी काही अपडेट होती त्याची माहिती आपण पाहिली. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. एकदा विद्यार्थ्याने फॉर्म भरला की शेवटी त्याला याच्याबाबत शंका नसावी की मी पात्र ठरेल की अपात्र ठरेल, त्याला शंका असावी याच्याच बाबतीत की माझा रिझल्ट येईल की नाही येईल. तर पहा इथे जी काही अपडेट होती त्याची माहिती आपण पाहिली. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.